श्रावणात शिवलीलामृत पारायणाचे अद्भुत फायदे. महादेव करतात इच्छापूर्ती. श्रावण महिना महादेवाचा आवडता काळ. संपूर्ण निसर्ग जणू हरिओम म्हणत प्रफुल्लित होतो आणि या पवित्र श्रावणात जर तुम्ही शिवलीलामृत पारायण केले तर तर स्वतः महादेव तुमच्यावर कृपा करतात, मनोकामना पूर्ण होतात आणि घरात सुख समृद्धी नांदते. एक, पारायणाचे महत्त्व. शिवलीलामृत हा एक अत्यंत पवित्र आणि प्रभावी ग्रंथ आहे. भगवान शिवाच्या लीलांचे, चमत्कारांचे वर्णन या ग्रंथात आहे. श्रावणात या ग्रंथाचे पारायण केल्यास घरात शांती, सकारात्मक ऊर्जा आणि शिवकृपा कायमची वसते असे मानले जाते. दोन, पारायण करण्याचा योग्य विधी. श्रावण महिन्यात कोणताही एक दिवस निवडावा. शक्यतो सोमवारी सुरुवात करावी. शिवमंदिरात जाऊन संकल्प घ्या. उजव्या हातात पाणी, अक्षता, फुल घेऊन आपले नाव, गोत्र सांगून मनोकामना व्यक्त करा. घरच्या देवघरात एक स्वच्छ चौरंग मांडून शिवलीलामृत ठेवावे. तुपाचा दिवा, धूप, अगरबत्ती लावून रोज दोन अध्याय वाचावे आणि सात दिवसात पारायण पूर्ण करावे. नियम कोणते पाळावेत? नित्य नियमाने एकाच वेळी पारायणाला बसावे. सात्विक आहार घ्यावा. कांदा, लसूण, मांसाहार, मद्यपान टाळावे. शुद्धवाणी, पवित्र आचार ठेवावा. अंतिम दिवशी तांदूळ, पांढरे वस्त्र किंवा अन्नधान्य दान करावे. शेवटचा भावनिक टोन. हे पारायण केवळ एक धार्मिक विधी नाही, हे आहे महादेवाशी जोडणारे एक भक्तीचे नातं. शिवलीलामृत पारायण म्हणजे मन, घर आणि जीवन यांचे शुद्धीकरण. या श्रावणात एक संकल्प घ्या, शिवाचे नामस्मरण करा, पारायण करा आणि महादेवाची कृपा अनुभवायला सुरुवात करा. असंच न्यूजसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. G D news.